की कुठेतरी इंडस्ट्री प्रेशर आहे किंवा तुम्ही जे नवीन कलाकार आहेत त्यांना कुठेतरी सपोर्ट सिस्टीम तशी मिळत नाहीये. नेमकं काय चुकतंय असं वाटतंय?
की जेव्हा आपण डिसाईड करतो, की मला अभिनय करायचा आहे किंवा ॲक्टर बनायचं आहे, तर हे लाईफटाईम प्रोसेस आहे. हे बाकीच्या कामासारखं नाहीये, बाकीच्या बिझनेससारखं किंवा कामासारखं नाही, की एक केलं की तुम्हाला लगेच प्रमोशन मिळेल, बिझनेस स्टार्ट केला की अप्स अँड डाउन्स लाईफमध्ये येतील. इथे एक प्रोजेक्ट केला, एक एक फिल्म मिळेपर्यंतच, पहिली फिल्म किंवा पहिलं जे पण काही काम आहे ते मिळेपर्यंतच त्याच्या मागे प्रचंड स्ट्रगल असतो. पण ते मिळाल्यानंतरही जेव्हा तुम्ही दुसऱ्या प्रोजेक्टचा जेव्हा विचार करता करण्याचा, तर ती जी सुरुवात आहे ती परत शून्यापासून सुरुवात आहे. आणि असंच तिसरं, चौथं, पाचवं तुम्ही एका ठराविक लेव्हलला जरी पोहोचलात तरी तो स्ट्रगल संपत नाही. तिथे काहीतरी वेगळ्या लेव्हलला स्ट्रगल सुरू होतो. तर मला असं वाटतं की एकदा फिल्म इंडस्ट्रीमध्ये यायच्या आधीच मेंटली इतकं प्रिपेअर असलं पाहिजे ना माणसाने, की हे इतकं ईझी नाहीये. ज्यांना खूप पटकन ईझी फेम मिळतं त्यांचं स्ट्रगल एका वेगळ्या लेव्हलला सुरू होतो. त्यानंतरचं जे स्ट्रगल असतं ते वेगळं असतं. पण ज्यांना नंतर जो फेम आहे तो मिळणार असेल तर त्याच्या आधी जे काय करायचंय ते म्हणतात ना, तावून सुलाखून तुम्हाला त्या गोष्टीतून बाहेर पडायचंय, तर तो प्रोसेस प्रचंड मेंटली तुम्हाला स्ट्रॉंग ठेवणारा असला पाहिजे.